नमस्कार, Homemaderecipeshow तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण 2 कप चिरलेल्या मेथीपासून चवीला खूपच छान लागणारी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला, यामध्ये 2 चमचेही तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की 2 गड्डी लसूण सोलून घेतलाय, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हा लसूण हलका सोनेरी रंग येईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजत असताना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे लसूण एकसारखा भाजला जातो. तुम्ही पाहू शकता लसूण चांगला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये चिरून घेतलेली मेथी ती घालून घ्यायची. मेथी चिरण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवायची आणि धुतल्यानंतरच मेथी चिरून घ्यायची. आता ही मेथी आपण या लसणामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाहीये, ही मेथी आपल्याला अशाच पद्धतीने थोडा वेळ परतून घ्यायची आहे. इथे पाहू शकता मेथीतील संपूर्ण पाणी संपलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि हा पॅन आपण बाजूला ठेवून द्यायचा. आता गॅसवरती दुसरी कढई गरम करायला ठेवायची आहे. या कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये एकसारखे भाजले गेले की एक गड्डी लसूण सोलून बारीक आकारामध्ये कट करून घेतलाय, तो लसूण यामध्ये घालून घ्यायचा. आता हा लसूण आपल्याला गॅस लहान करून हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये लसूण जरा जास्त प्रमाणामध्ये वापरायचा, म्हणजे ही रेसिपी चवीला खूप छान लागते. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे लसणाला पटकन एकसारखा रंग यायला सुरुवात होते. आपल्याला लसूण जास्त वेळ भाजून घ्यायचा नाहीये, अगदी हलका रंग बदलेल इथपर्यंतच भाजायचा आहे. आता यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला या लसणासोबत थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम करायचा आणि हा कांदा एकसारखा हलवत थोडा वेळ भाजून घ्यायचा. कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे. 2 सुकलेल्या लाल मिरच्या घालून घ्यायच्या आणि गॅस आता आपल्याला लहान करायचा आहे. लहान गॅस करून आपण हा कांदा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठे चमचे भाजकी डाळ असते ती घालून घ्यायची. 2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालून घ्यायचे, साल काढून घेतलेले आहेत. यामध्येच 1 मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे आणि अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता डाळ, शेंगदाणे आणि तीळ मी वाटून घेतलेले आहेत. इथे आपली प्युरी तयार झालेली आहे. गॅस लहान ठेवल्यामुळे कांदाही अजिबात करपलेला नाहीये, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता हा कांदा आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचं टोमॅटो बारीक कट करून घेतलंय ते यामध्ये घालून घ्यायचं. टोमॅटो कांद्यासोबत आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे टोमॅटो आपल्याला अगदी मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यावरती झाकण ठेवलं तरी चालेल. झाकण ठेवल्यामुळे ही पटकन टोमॅटो यामध्ये विरघळलं जातं. टोमॅटो पाहू शकता एकसारखा मऊ झालेला आहे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात हळद घालून घ्यायची आहे.
चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. एकसारखा हा मसाला आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. एकसारखा मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. याला उकळी यायची वाट पाहायची. उकळी यायला सुरुवात झाली की जी आपण प्युरी तयार करून घेतलेली आहे भाजकी डाळ, शेंगदाणे आणि तिळाची, ती प्युरी यामध्ये घालून घ्यायची. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला याची ग्रेव्ही दाटसर बनवायचे, पातळ बनवायचे, त्या अंदाजानुसार पाणी घालून घ्या. पाणी घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस मध्यम करायचा आणि याला उकळी यायची वाट पाहायची. थोडा वेळ आपल्याला हे असंच उकळवून द्यायचं आहे. छान असा हा मसाला उकळून झाला की यामध्ये जी भाजी आपण परतून ठेवली होती मेथीची भाजी, ती यामध्ये घालून घ्यायची. भाजी घातल्यानंतर ती या ग्रेव्हीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये थोड्या प्रमाणात गरम मसाला घालून घेऊयात. गरम मसाला घातल्यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागेल. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मसाला भाजी एकसारखी मिक्स करून झाली की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पुन्हा एकदा आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस लहान करायचा आणि यावरती झाकण ठेवून याची 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांमध्ये ही लसूण मेथी खाण्यासाठी तयार होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, याचा रंग पाहू शकता. खूपच छान अशी ही दाटसर अशी लसूण मेथी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी सर्व करायची. तयार झालेली ही लसूण मेथी तुम्ही चपाती, रोटी, भात कशासोबतही खावा, चवीला अप्रतिम लागते. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.